चांदूर रेल्वेकडून अमरावतीकडे येत असलेल्या राज्य परिवहन बसचा मंगळवारी दुपारच्या सुमारास अचानक तोल सुटला आणि बस खड्ड्यात कोसळली. या अपघातात बसमधील 30 प्रवासी थोडक्यात बचावले. सर्व प्रवासी बसमधून सुखरूप बाहेर काढले गेलेत. दररोजप्रमाणे मंगळवारीही MH 40 H 8745 क्रमांकाच्या बसमधून प्रवासी अमरावतीकडे येत होते. मात्र दुपारच्या सुमारास चांदूर रेल्वेपासून हाकेच्या अंतरावर वडाळी येथील SRPF camp मार्गावर काही अंतरावर असलेल्या घाटात तोल गेल्याने बस रस्त्याच्या खाली जाऊन थांबली, जिथे पलीकडे 50 फूट खोल खड्डा होता. चालक आणि वाहकाने समयसूचकता दाखवत प्रवाशांना तातडीने एक एक करून सुखरूप बाहेर काढले. बस खड्ड्यात पडली असती तर मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता होती. या भागात काही प्रवाशांना किरकोळ इजा झाली आहे. सर्व प्रवासी सुखरूप आहेत.
मी राजू भावरा सिरसाट, वाहक, अमरावती आगार क्रमांक 1. माझी बस 8729 अमरावती चांदूर जाण्यासाठी निघत असताना कोरड्याच्या समोर चढाईवर बस समोरून दोन कार आले. त्या कार ओव्हरटेक करण्यात आले. त्याला कारीला वाचवण्यासाठी बस थोडी गड्ड्यात गेली, खाली गेली.
प्रवासी किती होते आणि प्रवाशांची हालत कशी आहे?
गाडीमध्ये 30 प्रवासी होते. सर्व प्रवासी चांगले आहे, कुणास मार लागला नाही आहे. बाकीचे प्रवासी चांदूर दुसऱ्या बस बोलवून दुसऱ्या बसमध्ये बसून दिले त्यांच्या.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.